आबासाहेब घावटे लिखित खुशाल चेंडू या बालकथा संग्रहास भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी अक्षरसागर साहित्य मंचाचे अध्यक्ष मा ग गुरव यांच्या हस्ते अक्षरसागर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, रोख रक्कम, शाल, पुष्पगुच्छ असे पुरस्काराचे स्वरूप होते. भुदरगड या ठिकाणी शाहू वाचनालयात झालेल्या कार्यक्रमास भुदरगडचे माजी आमदार श्री बजरंग देसाई, शिवाजी विद्यापीठाचे अधीक्षक डॉक्टर किरण गुरव, भुदरगडचे गट शिक्षणाधिकारी श्री दीपक मेंगाणे साहेब, अक्षरसागर साहित्य मंचाचे सचिव बा स जठार, उपाध्यक्ष डी व्ही कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. आबासाहेब घावटे यांच्या खुशाल चेंडू या बालकथा संग्रहास मिळालेला हा प पहिला पुरस्कार आहे. या बालकथा संग्रहात एकूण बारा कथा आहेत. यातील जांभळ विकणारी आजी ही बालभारतीच्या किशोर मासिकातून प्रकाशित झाली आहे. या बालकथा संग्रहातील कथांचे वाचकांनी मोठं कौतुक केलं. बालवाचकांनीही या कथासंग्रहातील कथा आवडल्याचं विविध माध्यमांद्वारे कळवलंय. या कथासंग्रहातील कथा मुलांच्या अनुभवाशी व भावविश्वाशी निगडीत आहेत. बालमनावर संस्कार करणाऱ्या, मूल्य शिक्षण देणाऱ्या, मुलांमधील निसर्गप्रेम व भूतदया वाढीस लावणाऱ्या, तसेच मुलांच्या मनात सदविचार, सदवर्तन यांचे बीजारोपण करणाऱ्या या कथा आहेत. आबासाहेब घावटे यांची कथा, कविता, बालकथा, नाटिका अशा विविध विषयांवरील सहा पुस्तके प्रकाशित असून त्यांना आजवर अनेक पुरस्कार मिळालेत. या सन्मान मिळाल्याबद्दल विविध क्षेत्रातून आबासाहेबांचं अभिनंदन केलं जात आहे.